शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे का? राज्य सरकार आता ग्रामीण भागातील भटक्या जमातींसाठी एक भन्नाट योजना घेऊन आले आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला 100 देशी कोंबड्या आणि 200 किलो खाद्यधान्य मिळणार आहे, तेही 75% अनुदानावर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. कोण पात्र आहे, अर्ज कुठे करायचा, कागदपत्रं कोणती लागतात आणि या योजनेतून फायदा कसा मिळवायचा, योजनेचा उद्देश काय आहे ते पाहू. सर्वप्रथम बघूया या योजनेचा उद्देश काय आहे. ग्रामीण भागात कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देणे, शेतीसोबत पूरक व्यवसाय निर्माण करणे, युवकांना स्वावलंबी बनवणे, रोजगार निर्मिती करणे आणि राज्यातील बेरोजगारी कमी करणे. म्हणजेच ही योजना फक्त कोंबड्या देण्यापुरती मर्यादित नाही, तर ग्रामीण भागाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आता बघूया नेमके फायदे काय आहेत. प्रत्येक लाभार्थ्याला 100 देशी कोंबड्या मिळणार. सरकार 75% खर्च उचलणार, तुम्हाला फक्त 25% रक्कम द्यावी लागेल. सुरुवातीला 200 किलो खाद्यधान्य पुरवले जाईल. महिलांना, युवकांना आणि भूमिहीन शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. एकूणच या माध्यमातून तुम्हाला रोजगार आणि उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. ही योजना सर्वांसाठी नसून काही विशिष्ट पात्रता निकष ठेवण्यात आले आहे. अर्जदार भटक्या जमाती क प्रवर्ग मधील असावा. वय 18 ते 60 वर्षांच्या दरम्यान असावे. घराजवळ कोंबड्यांसाठी योग्य जागा असावी. एका कुटुंबातील फक्त एकालाच लाभ मिळेल. भूमिहीन आणि मागासवर्गीयांना प्राधान्य, म्हणजेच सरकार खरोखरच गरजू वंचित घटकांपर्यंत ही योजना पोहोचवू इच्छिते. अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रं सोबत ठेवायला विसरू नका. आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, भटक्या जमाती क, रेशन कार्ड, दारिद्र्यरेषेखालील प्रमाणपत्र असल्यास, 7/12 उतारा किंवा 8 उतारा, पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र, बँक पासबुक. ही कागदपत्र अर्जासोबत जोडल्याशिवाय प्रक्रिया पुढे सरकणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अर्ज कुठे करायचा? आपल्या तालुक्यातील पशुधन विकास अधिकारी, लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर यांच्याकडे जाऊन अर्ज करता येईल.
जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयात सुद्धा माहिती मिळू शकेल. काही जिल्ह्यात ऑनलाईन अर्जाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अर्ज भरल्यानंतर निवड झाल्यावर लाभार्थ्यांना 3 महिन्यांच्या आत कोंबड्यांसाठी पायाभूत सुविधा उभारणे बंधनकारक आहे. योजनेचा परिणाम काय होईल? मित्रांनो, या योजनेमुळे ग्रामीण भागात मोठा बदल घडू शकतो. पारंपरिक शेतीसोबत कुक्कुटपालन सुरू केल्यास दुप्पट उत्पन्न मिळेल. महिलांना आणि युवकांना घरबसल्या रोजगार मिळेल. गावोगावी लघुउद्योग निर्माण होतील आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सरकारचं म्हणणं आहे की या उपक्रमामुळे बेरोजगारीत लक्षणीय घट होईल आणि स्वावलंबन वाढेल. तर शेतकरी बांधवांनो, ही योजना तुमच्यासाठी नक्कीच एक सुवर्णसंधी आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर ताबडतोब तुमच्या तालुक्यातील पशुधन विकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. आवश्यक कागदपत्रं पूर्ण करा आणि सरकारकडून मिळणाऱ्या या सुविधेचा फायदा घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.